श्री स्वामी समर्थ. बघा, चार पाच दिवस देवांना आंघोळ घातले नाही तर ते किती काळे झालेले आहेत. काही कारणामुळे चार पाच दिवस झाले देवांना आंघोळ घातलेली नाही. तर चला आता यांना क्लीन करून घेते. आता आपल्याला जशी clean up ची गरज असते तसे देवांना देखील आठ दहा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये clean up ची गरज असते. आता हे चांदीचे देव किंवा चांदीचे टाक क्लीन करण्यासाठी मी ते ड्राय कोलगेट पावडर याचा वापर करणार आहे. आणि या कोलगेटमुळे दहा ते बारा सेकंदामध्ये लगेच हा जो टाक आहे तो क्लीन होतो. आता तुम्हाला मी इथे दाखवते, जेवढा वेळ लागला तेवढाच मी इथे दाखवलेला आहे. इथे मी एडिट केलेलं नाही, फास्ट केलेलं नाही आणि स्लो देखील केलेलं नाही. बघा लगेच क्लीन होतो, तुम्हाला फरक जाणवेल की लगेच हा जो टाक आहे हा क्लीन होण्यास सुरुवात झालेली आहे. आता आपण जसं नियमानुसार शास्त्रोक्त पद्धतीने देवांना आंघोळ घालतो त्याप्रमाणे नाही, पण यांना क्लीन करण्यासाठी याप्रमाणे या कोलगेट पावडरने धुवावंच लागतं. आता देवांना कोलगेट पावडर लावूशी वाटत नाही, परंतु करणार काय, ते बनलेलेच त्या मटेरियलने आहे, त्याच्यामुळे त्यांना क्लीन करण्यासाठी अशी कोलगेट पावडर किंवा आणखीन तुम्ही काही वापरत असाल तर ते लावायलाच लागतं. तर आता बघा हा टाक किती स्वच्छ झालेला आहे. फक्त नऊ दहा सेकंद लागले असेल. आता मी इथे तुम्हाला पुसून दाखवलेला आहे. हा खंडोबाचा टाक आहे, तो मी इथे क्लीन केलेला आहे. बघा तुम्हाला फरक जाणवत असेल. तसेच बाकीचे टाक देखील क्लीन करून घेते आणि तुम्हाला दाखवते. जर देव स्वच्छ नसतील तर देवपूजा केल्यानंतर देखील देव्हाऱ्यामध्ये किंवा घरामध्ये देखील फ्रेश वाटत नाही, काहीतरी चुकल्यासारखं किंवा मग आळस आल्यासारखं वाटतं. म्हणून देव जर क्लीन केले तर खरंच खूप छान वाटतं आणि देव्हारा खूप सुंदर दिसतो, उठून दिसतो. त्याच्यामुळे घरामध्ये देखील एक पॉझिटिव्हिटी येते. म्हणून देव हे नेहमी क्लीन ठेवायलाच हवेत. आता देवांना क्लीन करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पावडर वापरतो, पण आपण काही करू शकत नाही, कारण जे टाक असेल किंवा मूर्त्या आहेत ते घडलेलेच त्या मटेरियलने आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला वापरायलाच लागतं. आता इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता बघा तुम्हाला फरक दिसत असेल. सगळे देव स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि आता मी बाकीची देवपूजा करते आणि तुम्हाला दाखवते. बघा सुरुवातीला तुम्हाला टाक दाखवले किती काळे होते, आता स्वच्छ धुवून झालेले आहेत. बघा धुतल्यानंतर त्यांच्यामध्ये किती चेंज दिसतो आणि देव्हाऱ्यामध्ये देखील एकदम स्वच्छता दिसते. तर मी याप्रमाणे देवांना क्लीन करून घेते, त्याचाच हा छोटासा व्हिडिओ. तर जे बाकीचे देव आहेत गणपती, बाळकृष्ण, ते पंचधातूचे आहेत, ते क्लीन केले तरी एवढे काही स्वच्छ दिसत नाहीत. बाकी तरी देखील मी त्यांना पितांबरी लावून मध्ये आधे क्लीन करतच असते. तर बघा हे देव असे स्वच्छ झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.